करून टाकू भारत बौद्धमय सारा. येणाऱ्या भीम जयंतीला एकत्र येऊन समाज सारा दाखवून देऊ मनुवाद्याला भीमाच्या मुलांचा दरारा, दाखवून देऊ मनुवाद्याला भीमाच्या मुलांचा दरारा. दरारा दरारा दाखवायचा की नाही? मनुवाद्याला जातीवाद्यांना दाखवायचा की नाही भीमाच्या मुलांचा दरारा काय आहे? काही नाही, सगळं थंड आहे. आवाज नाही का बरोबर? दादा आवाज बरोबर नाही उडाला म्हणजे तिकडे थोडासा कमी करून द्या, पण लोकांना शब्द शब्द बरोबर ऐकायला गेला पाहिजे. नाही तर मी इकडे काही बोलला तिकडे तिकडे काही वेगळं सुद्धा ऐकायला जाईल, असं नाही झालं पाहिजे. तर बाबासाहेबांचं जयंतीचं गीत खूप फेमस झालं माझं गीत, युट्यूब फेसबुकला खूप चालून राहिलं गीत, नवीनच गीत आहे. आणि मी गीत परिवर्तनवादी गीत गातो, मी परिवर्तनवादी गायक आहो, परिवर्तनवादी गीत गातो. तर लक्षात असू द्या, बाबासाहेबांची जयंती आम्ही कशी साजरी केलं पाहिजे की साहित्य भीमाचं वाचाया शिकू, तयाच्या मताने वागाया शिकू, आरनेकीच्या पथाने चालाया शिकू, सुज्ञपणा मग सांगाया शिकू. संभळ जोरदार टाळ्या. साहित्य भीमाचं वाचाया शिकू,
साहित्य भीमाचे वाचाया शिकू, साहित्य भीमाचे वाचाया शिकू, साहित्य भीमाचे वाचाया शिकू, साहित्य भीमाचे वाचाया शिकू,
तयाच्या मताने वागाया शिकू,
दयाच्या मताने वागाया शिकू, दयाच्या मताने वागाया शिकू, दयाच्या मताने वागाया शिकू,
आरनेकीच्या पथाने, आरनेकीच्या पथाने चालाया शिकू,
नेकीच्या मताने चालाया शिकू, नेकीच्या मताने चालाया शिकू, नेकीच्या मताने चालाया शिकू,
सुज्ञपणा मग सांगाया शिकू,
सूत्रपणा मग सांगाया शिकू, सूत्रपणा मग सांगाया शिकू, सूत्रपणा मग सांगाया शिकू,
साहित्य भीमाचं वाचाया शिकू, साहित्य भीमाचं
वाचाया शिकू, साहित्य भीमाचं वाचाया शिकू,
तयाच्या मताने वागाया शिकू,
दयाच्या मताने वागाया शिकू, दयाच्या मताने वागाया शिकू, दयाच्या मताने वागाया शिकू,
नेकीच्या पथाने चालाया शिकू,
नेकीच्या मताने चालाया शिकू, नेकीच्या मताने चालाया शिकू, नेकीच्या मताने चालाया शिकू,
शुद्धपणा मग सांगाया शिकू, शुद्धपणा मग सांगाया शिकू.
सुज्ञपणा मग सांगाया शिकू, सुज्ञपणा मग सांगाया शिकू.
आनंदात उत्साहात, आनंदात उत्साहात, आनंदात उत्साहात, आनंदात उत्साहात डीजेच्या तालावर मग भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू.
अरे भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू. भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू. भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू.
मग भीम जयंती
नाचाया शिकू.
मग भीम जयंतीला नाचाय शिकू कसं? साहित्य भीमाचं वाचाय शिकू, साहित्य
साहित्य भीमाचं वाचाया शिकू, साहित्य भीमाचं वाचाया शिकू, साहित्य भीमाचं वाचाया शिकू.
दयाच्या मताने वागाया शिकू,
दयाच्या मताने वागाया शिकू, दयाच्या मताने वागाया शिकू, दयाच्या मताने वागाया शिकू.
नेकीच्या पथाने चालाया शिकू,
नेकीच्या पथाने चालाया शिकू, नेकीच्या पथाने चालाया शिकू.
शुद्धपणा मग सांगाया शिकू,
शुद्धपणा मग सांगाया शिकू, शुद्धपणा मग सांगाया शिकू.
आनंदात उत्साहात, आनंदात उत्साहात डीजेच्या तालावर मग भीम जयंतीला नाचाया शिकू,
नाचाया शिकू. भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू. भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू.
मग.
भीम जयंतीला नाचाया शिकू, नाचाया शिकू. भीम जयंती.